श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ज्या मुला मुलींच्या लग्नाला उशीर झालेला आहे तर त्यांच्यासाठी एक जबरदस्त जालिम असा उपाय आहे. तर हा उपाय केल्याने ज्या मुला मुलींच्या लग्नाला अडचणी निर्माण झालेल्या आहेत तर या उपायाने त्यांचं लग्न हे लवकरात लवकर ठरवून जाईल व त्यांना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळेल. तर बऱ्याच मुला मुलींच्या लग्नाला उशीर झालेला आहे, त्यांच्या लग्नामध्ये भरपूर असे प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. तर कधी कधी काही मुलांचं लग्न हे ठरलेलं असतं, परंतु काही कारणास्तव ते लग्न मोडून जाते. त्यामुळे घरातील जे काही त्यांचे आई वडील असतात त्यांना फार दुःख होतं, वाईट वाटते. कारण मुलांचे योग्य वय होऊन सुद्धा जर त्यांचं लग्न त्यांच्या योग्य वयामध्ये होत नसेल तर त्यांना फार त्याचा त्रास होत असतो. मुलाचे आई वडील त्यांच्यासाठी भरपूर असे उपाय देखील ते करत असतात, परंतु त्यांना त्याचा काही लाभ होत नाही. परंतु आजचा जर हा उपाय आहे तर हा उपाय एकदम जालिम असा उपाय आहे. तर हा उपाय केल्याने मुला मुलींच्या लग्नात जे काही विलंब झालेला आहे तर त्यांचं लग्न हे काही दिवसामध्ये त्यांचं लग्न हे जमून जाईल. तर लग्नाला उशीर का होतो, लग्नामध्ये असे प्रॉब्लेम का निर्माण होतात? तर पहा, मुलांच्या ज्या कुंडलीमध्ये हे दोन ग्रह असतात ते म्हणजे पहिला शुक्र ग्रह आणि बृहस्पती, तर यांचा वाईट असर त्यांच्या कुंडलीवरती होत असतो. यामुळे देखील मुलांच्या लग्नाला विलंब होतो. त्यांच्या लग्नामध्ये जे काही प्रॉब्लेम होतात तर हे या दोन ग्रहांमुळेच यांच्या लग्नामध्ये जे प्रॉब्लेम निर्माण होत असतात. तर आजचा हा उपाय आहे, तर या उपायामुळे हे जे काही मुलांच्या लग्नामध्ये जे काही प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत तर ते ग्रह शांत होतात, त्यांचा वाईट असर देखील कमी होऊ लागतो. त्याचप्रमाणे कुंडलीमध्ये जर काही नजरदोष असेल, पितृदोष असेल तर ते देखील दूर होतात व मुलांचे लग्न हे त्यांच्या योग्य वयामध्ये होऊन जाईल. तर ह्या उपायासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे जे माझे नवीन येणारे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट देखील तुम्हाला करायची आहे. तर या उपायासाठी तुम्हाला फक्त एक नारळ लागणार आहे. तर जो सुका नारळ असेल त्याच्यामध्ये पाणी नसलेला सुका नारळ तुम्हाला आणायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला दोन धागे लागणार आहेत. तर एक काळ्या कलरचा धागा लागणार आहे आणि दुसरा निळ्या कलरचा धागा लागणार आहे. म्हणजे तुम्हाला एक सुका नारळ लागणार आहे आणि दोन धागे लागणार आहेत. तर हा उपाय इतका जबरदस्त आहे की यामुळे तुमच्या कुंडलीत जे काही ग्रह आहेत, शनी, राहू यांच्यामुळे देखील लग्नात जे काही प्रॉब्लेम निर्माण होतात त्याचप्रमाणे काही नजरदोष असेल, पितृदोष असेल तर हे सर्व दूर होतील आणि लग्न हे तुमचं लवकरात लवकर जमून जाईल. आणि जे दोन धागे आपण घेतलेले आहेत, एक काळ्या कलरचा आणि एक निळ्या कलरचा, तर ते धागे आहेत त्या धाग्यांना आपल्याला गाठी मारायच्या आहेत. तर या गाठी कशा मारायच्या, जर मुलाचे वय पंचवीस वय त्याचं आहे आणि त्याला पंचवीस वर्ष त्याचं पूर्ण झालेलं आहे आणि त्याला सव्वीसवं वर्ष लागलेलं आहे तर सव्वीस गाठी तुम्हाला मारायच्या आहेत. म्हणजे दोन्ही धाग्यांच्या वरती तुम्हाला सव्वीस सव्वीस गाठी मारायच्या आहेत. किंवा मुलगी असेल तर मुलीचं वय समजा वीस वर्ष असेल, वीस वर्ष पूर्ण झालं असेल आणि तिला एकवीसवं वर्ष लागलेला असेल तर मग एकवीस गाठी मारायच्या आहेत. दोन्ही धाग्यांच्या वरती एकवीस गाठी मारायच्या आहेत. म्हणजे जे आत्ताचे वय चालू आहे त्यानुसारच तुम्हाला तेवढ्या गाठी मारायच्या आहेत. म्हणजे काय करायचं आहे की पहिल्यांदा काळा धागा घ्यायचा आहे आणि काळ्या धाग्याला जेवढं मुलाचं वय आहे त्यानुसार तेवढ्या गाठी मारायच्या आहेत आणि तो बाजूला ठेवायचा. मग तुम्हाला निळ्या कलरचा धागा घ्यायचा आहे आणि त्या धाग्याला देखील तुम्हाला तेवढ्याच गाठी मारायच्या आहेत आणि हे दोन्ही धागे आहेत. मग नारळ घ्यायचा आहे आणि नारळ नारळाचा जो शेंडीचा भाग आहे त्याला तुम्ही एका धाग्याने बांधायचा आहे आणि जो नारळाचा मुळाचा भाग आहे म्हणजे खालचा भाग आहे त्याला तुम्ही दुसऱ्या धाग्याने बांधायचा आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की जे दोन धागे आहेत तर ते दोन्ही धागे तुम्हाला पै एक धागा आहे तो नारळाच्या शेंडीला बांधायचा आहे आणि दुसरा धागा आहे तो नारळाच्या मुळांना बांधायचा आहे. असं काही नाही की कोणता धागा कुठे बांधायचा आहे. म्हणजे जे दोन धागे आहेत, एक काळ्या कलरचा आणि एक निळ्या कलरचा, तर कुठलाही धागा तुम्ही कोणत्याही साईडला बांधू शकता. मग हे असं केल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की जो नारळ आहे त्या नारळाला आपण धागे बांधलेले आहेत तर तो नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि जर तुमचा मुलगा किंवा मुलगी तिथे असेल तर तो नारळ त्यांच्यावरून सात वेळा घड्याळाच्या उलट्या दिशेने उतरवायचा आहे. म्हणजे मुलगा असेल तर मुलाला तसंच करायचं आहे आणि मुलगी असेल तर मुलीला देखील तसंच करायचं आहे. समजा तुमचा मुलगा किंवा मुलगी जर कुठे बाहेर राहत असेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे की जो नारळ घ्यायचा आहे, ज्या नारळाला आपण धागे बांधलेले आहे तो नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये धरायचा आहे आणि मग पश्चिम दिशेला तोंड करून आपल्याला उभं राहायचं आहे आणि मग आपल्या मुलाचा किंवा मुलीचा फोटो आपल्या मनामध्ये धरायचा आहे, मनामध्ये आणायचा आहे आणि असं समजायचं आहे की आपण तिला सात वेळा नारळ हा तिच्यावरनं उतरवतो आहोत असं समजायचं आहे.
जर तुम्हाला असं करता येत नसेल तर मग तुम्ही काय करायचं आहे की जर तुमचा मुलगा किंवा मुलगी यांचा फोटो असेल तर तुम्ही त्या फोटो फोटोसमोर जायचं आहे आणि तो नारळ आहे तो सात वेळा असं ओवाळायचा आहे आणि मग तो नारळ तुम्ही घ्यायचा आहे. आणि असं केल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की तो नारळ घ्यायचा आहे आणि जर तुमच्याकडे नदी ना नदी वगैरे कुठे जवळपास असेल तर मग तुम्ही तो नारळ तिथे विसर्जन करायचं आहे. तो नारळ पाण्यामध्ये तुम्हाला सोडायचा आहे. परंतु तुम्हाला एक दक्षता घ्यायची आहे की जेव्हा तुम्ही तो नारळ घेऊन जात असाल तेव्हा तुम्हाला तो गुपचूप घेऊन जायचा आहे. रस्त्या रस्त्याला जात असताना कोणाशीही तुम्हाला बोलायचं नाही. तसा तो नारळ तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जन करायचा आहे आणि घरी सरळ यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला तो नारळ पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हा तुमच्या जवळपास कुठे नदी तलाव वगैरे नसेल तर मग तुम्हाला हा नारळ आहे तर तो तुम्ही एखाद्या तुमच्या शेजारी जर कुठे गार्डन वगैरे असेल किंवा तुमची शेती असेल तर तुम्ही तो नारळ तुमच्या शेतीमध्ये देखील तो जमिनीमध्ये पुरून टाकायचा आहे. असं देखील तुम्ही करू शकता. किंवा जर तुमच्या जवळपास कुठे गार्डन नसेल किंवा शेती वगैरे तुमची लांब असेल तर तुम्ही हा नारळ आहे तर तो तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली देखील तो नारळ तुम्हाला मातीमध्ये पुरून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे तुम्हाला शक्य होईल त्यानुसार तुम्ही तो नारळ ठेवायचा आहे. तर पहा, हा उपाय इतका जबरदस्त, इतका पॉवरफुल आहे की तुमच्या मुलांच्या कुंडलीमध्ये जेवढे काही दोष असतील तर ते सर्व दोष हे दूर होतील आणि तुमच्या मुलांचं लग्न हे लवकरात लवकर ठरून जाईल. तर आता आपण पाहू की हा उपाय आहे तर हा उपाय मुलाचे आई वडील देखील करू शकतात किंवा स्वतः मुलगा मुलगी असेल तर ती देखील करू शकतात किंवा त्याची बहीण असेल तर ती देखील हा उपाय करू शकते. तर हा उपाय आपल्याला शनिवारी करायचा आहे. म्हणजे शनिवारी तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. परंतु कोणताही उपाय करत असताना आपल्या मनामध्ये श्रद्धा आणि भाव असणे फार महत्त्वाचं आहे, तरच त्याचा आपल्याला लाभ हा होत असतो. मनामध्ये जर तुमच्या श्रद्धा नसेल, विश्वास नसेल तर तुम्हाला याचा काहीच लाभ होणार नाही. त्यामुळे मना मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने हा उपाय करा. तुमचं लग्न जे आहे ते लवकरात लवकर होईल, कारण हा ज्योतिष ज्योतिषाने सांगितलेला उपाय इतका जबरदस्त आणि जालिम असा उपाय आहे. तर तुम्ही आवर्जून हा उपाय करा, याचा तुम्हाला लाभ हा अवश्य होणारच. तसेच स्वामी समर्थ महाराजांचा देखील तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे आणि तुमचं लग्न हे लवकरात लवकर जमून जाईल. तर ह्या उपायामध्ये बऱ्याच जणांचं लग्न हे ठरलेलं आहे. इतका हा पॉवरफुल असा उपाय आहे, एकदम साधा आणि सोपा उपाय आहे. तुम्ही आवर्जून हा उपाय करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.